सांगली प्रभाग क्रमांक 10 मधील राजर्षी शाहू कॉलनीमध्ये सामाजिक कार्यकर्ते सूरज मामा पवार यांच्या विशेष प्रयत्नातून 246 घरांना आता सातबारा उतारा लागणार. प्राथमिक स्वरूपात 5 घरांची नावे लागल्याबद्दल सूरज पवार यांचे स्थानिक नागरिकांच्या वतीने साखर भरवत आनंदोत्सव साजरा केलाय. सांगलीमधील राजर्षी शाहू कॉलनीमध्ये गेली 60 वर्षांपासून झोपडपट्टी धारकांच्या नावे सातबारा उतारासाठी लागले नव्हते. अनेकांनी प्रयत्न करून सुद्धा हा प्रश्न निकाली लागला नव्हता. आज या ठिकाणी 246 घरे आहेत. सामाजिक कार्यकर्ते सूरजमामा पवार यांच्या विशेष प्रयत्नाने प्राथमिक स्वरूपात 5 घरांचे सातबारा उतारावर नाव लागले. यापुढे उर्वरित सर्व घरांवर सातबारा उतारा लागणार असल्याने स्थानिक नागरिकांनी फटाके फोडत सूरजमामा पवार यांना साखर भरवत आनंदोत्सव साजरा केलाय.
प्लॉट पण कधी करा ना, काय नाही. फक्त हे विषय 60 वर्ष झालं तर लोक नुसतं गाजर दाखवूनच मोठी वाढल्यात, कोण केलं नाही. एक मनाची जिद्द होती, मनाची जिद्द होती हे काम करायचं, त्यामुळे हे काम आम्ही करून दाखवलं.
अहो पैसे काढलेत 200-200 300-300 रुपये. निवडणूक जवळ आली की ते पैसे काढले
करून दाखवलं म्हणजे तुमचा विश्वास संपादन करण्यासाठी हे काम प्रथम जे आमचे जवळचे आहेत त्याचे कागदपत्र घेऊन आम्ही केलं. आता इथून पुढे घर टू घर मी करून देणार आहे. त्यामुळं सगळ्यांचंच मी करून देणार आहे. ज्यांना करायचं आहे त्यांनी कागदपत्र आमच्याकडे सादर करावं.
आणि एक रुपया दिला नाही, तिने मागितलं नाही, मोफत करून दिले. आता ते फटाकडे याचं कारण म्हणजे इतकं खुश झालं आम्ही. मला ह्यांनी सांगितलं आल्यावर घरात एक जिव्हाळ्याचा विषय, आपल्या ह्या 210 खोल्यांचं जवळजवळ तुम्ही 60 वर्ष झालं काही इथं राहायला येऊन, तर 60 वर्ष झाले आत्तापर्यंत आपल्या नावावर काय झाले काही, अजूनही कुठं कर्ज मिळत नाही, काय नाही. पण सूरज मामाने हे काम मार्गी लावलंय आणि ते नावावर केलंय आता आमच्या आईच्या. आज सगळ्या 210 खोल्यांचं जवळजवळ आता किती 60 वर्ष झालं हे आत्तापर्यंत कुणी काम केलं नाही. नुसतं आपलं आश्वासन दिल्यात, हे करतो ते करतो. 10-10 वर्ष सत्ता भोगली, 5-5 वर्ष काही त्याच्या अगोदर लोकांनी भोगलं, खोटं बोलली. पण सूरज मामाने कोणतंही स्वार्थ न बाळगता त्यांनी प्रथम पहिला सुरुवात माझ्यापासून केली त्यांनी, होते की नाही मला, आणि ते झालं. आणि ते केवळ किती 2 महिन्यामध्ये झाले. त्यामुळं सूरज मामाचं मी खूप खूप आभारी आहे, त्यांना अभिनंदन करतो.